आपलं स्वागत आहे. आजची चर्चा आपण एका अशा विरोधाभासाने सुरू करतोय जो खरंच विचार करायला लावणार आहे. विचार करा, महाराष्ट्र देशात सर्वाधिक गुंतवणूक खेचणारं राज्य, GST संकलनात अव्वल, पण याच प्रगत राज्यात जे आपलं भविष्य घडवतात, म्हणजे आपले शिक्षक, त्यांना नोकरीच्या सुरुवातीची 3 वर्ष शिक्षण सेवक म्हणून इतक्या कमी मानधनावर का काम करावं लागतं? हे एक असं दुखणं आहे जे अनेक वर्षांपासून सुरू आहे आणि याच योजनेला आता मुंबई उच्च न्यायालयात एक नवं आव्हान मिळालंय. आज आपण त्यावरच सविस्तर बोलणार आहोत.
बरोबर. आणि आजची चर्चा केवळ कमी पगाराच्या आकड्यांपुरती नाहीये. आज आपण या प्रकरणाच्या मुळाशी जाणार आहोत. म्हणजे या योजनेचा इतिहास काय आहे, सध्याची कायदेशीर लढाई नेमकी कोणत्या वळणावर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या लढाईला एक पूर्णपणे नवीन दिशा देणारा असा कोणता कायदेशीर मुद्दा समोर आलाय, ज्यामुळे सरकारची मोठी कोंडी झालीये असं म्हणायला हरकत नाही.
अगदी. आणि या सगळ्याचा छडा लावण्यासाठी आपल्याकडे काही महत्त्वाची कागदपत्र आहेत. उच्च न्यायालयाचे काही जुने आणि नवे आदेश आहेत, एक सरकारी निर्णय म्हणजे GR आणि एका ताज्या सुनावणीचं सविस्तर विश्लेषण. या सगळ्याच्या आधारे आपण या प्रकरणाची चिरफाड करणार आहोत. चला तर मग या गुंतागुंतीच्या विषयाच्या खोलात जाऊया. तर चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी जे श्रोते कदाचित या विषयात नवीन असतील त्यांच्यासाठी शिक्षण सेवक योजना म्हणजे नेमकं काय हे थोडक्यात समजून घेऊया का?
हो, नक्कीच. ही योजना साधारणपणे 2000 साली सुरू झाली. यामागचा मूळ उद्देश असा होता की शिक्षकांची गुणवत्ता तपासावी आणि त्यांना कायम करण्यापूर्वी एक परिवीक्षाधीन कालावधी म्हणजे प्रोबेशन पिरियड असावा. या योजनेनुसार निवड झालेल्या शिक्षकांना सुरुवातीची 3 वर्ष शिक्षण सेवक म्हणून एका निश्चित आणि खरं तर खूप कमी मानधनावर काम करावं लागतं. 3 वर्षांचा हा कालावधी समाधानकारकरित्या पूर्ण झाल्यावरच त्यांना कायम केलं जातं आणि मग ते पूर्ण वेतनासाठी पात्र ठरतात. वादाचा मूळ मुद्दा हाच आहे, या 3 वर्षांतील मानधन.
आणि याच मानधनाचा वाद पहिल्यांदा चर्चेत आला तो काही वर्षांपूर्वी, नाही का?
हो, या वादाच्या मुळाशी आहे औरंगाबाद खंडपीठाचा 2020 सालचा एक अत्यंत महत्त्वाचा निकाल. कुसुम वाघमारे विरुद्ध महाराष्ट्र शासन या खटल्यात न्यायालयाने जे निरीक्षण नोंदवलं ते खरंच डोळे उघडणारं होतं. त्यावेळी चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याला मिळणारे 1700 रुपये आणि शिक्षण सेवकांना मिळणारे 6000 ते 8000 रुपये हे आकडे पाहून न्यायालय अक्षरशः चकित झालं होतं.
अच्छा, त्या निकालात न्यायालयाने वापरलेली भाषा खूपच परखड होती असं मी ऐकलं आहे. नेमकं काय म्हटलं होतं न्यायालयाने?
त्यांची भाषा केवळ परखड नव्हती, तर ती व्यवस्थेच्या डोळ्यात अंजन घालणारी होती. न्यायालयाने स्पष्ट शब्दात म्हटलं होतं की एखाद्या माणसाने इतक्या कमी पैशात सन्मानाने जगणे अशक्य आहे.
हे फक्त एक मत नव्हतं, तर एका प्रगत राज्याच्या धोरणावर केलेलं अत्यंत गंभीर भाष्य होतं.
बापरे.
हो, आणि त्यांनी पुढे असंही म्हटलं की चार लोकांच्या कुटुंबाला इतक्या तुटपुंज्या रकमेत आपलं मन, शरीर आणि आत्मा एकत्र ठेवून सन्मानाने जगणं शक्यच नाही. या शब्दांमधून त्यांनी या समस्येच्या मानवीय बाजूला थेट हात घातला होता.
म्हणजे न्यायालयाने केवळ मानधन वाढवायला नाही सांगितलं, तर त्यामागीच तत्वालाच आव्हान दिलं. आणि या न्यायालयीन हस्तक्षेपाचा काही ठोस परिणाम झाला का? सरकारने काही पावलं उचलली?
थेट आणि मोठा परिणाम झाला. त्याच निकालाच्या आधारे सरकारने 7 फेब्रुवारी 2023 रोजी एक शासन निर्णय काढून मानधनात लक्षणीय वाढ केली.
अच्छा, वाढ झाली? किती वाढ झाली?
ही वाढ किती होती हे आकड्यांवरून स्पष्ट होतं. प्राथमिक शिक्षण सेवकांचं मानधन 6,000 रुपयांवरून थेट 16,000 रुपये करण्यात आलं.
म्हणजे दुपटीपेक्षा जास्त?
हो. माध्यमिक शिक्षण सेवकांचं मानधन 8,000 रुपयांवरून 18,000 रुपये झालं आणि उच्च माध्यमिकसाठी 9,000 रुपयांवरून 20,000 रुपये करण्यात आलं. यावरून एक गोष्ट तर उघड आहे की न्यायालयाच्या दणक्याशिवाय ही वाढ झाली नसती.
म्हणजे पहिली लढाई न्यायालयात जिंकल्यानंतर मानधनात वाढ झाली. पण ही लढाई तिथेच संपली नाही. आता एक नवीन आणि कदाचित अधिक मोठं कायदेशीर आव्हान उभं राहिलंय, बरोबर?
अगदी बरोबर. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटन या संस्थेने आता एक नवीन रिट याचिका दाखल केली आहे. क्रमांक आहे 12526/2023. आणि याच केसच्या नुकत्याच झालेल्या सुनावणीत उच्च न्यायालयाने सरकारला जे प्रश्न विचारले आहेत ते या संपूर्ण प्रकरणाला एका वेगळ्याच पातळीवर घेऊन जात आहेत.
असे काय प्रश्न विचारले आहेत न्यायालयाने, ज्यामुळे या प्रकरणाचं महत्त्व इतकं वाढलंय?
न्यायालयाने अत्यंत थेट आणि बोचरे प्रश्न विचारलेत. त्यांनी सरकारला सरळ विचारलं, शिक्षण सेवकांना बेसिक पगार, नियमित वेतनवाढ आणि इतर सर्व सुविधा द्यायला नेमकी अडचण काय आहे?
अच्छा, म्हणजे फक्त मानधन वाढवून थांबू नका, त्यांना नियमित वेतनश्रेणी का देत नाही, असा प्रश्न आहे.
बरोबर. हा प्रश्न साधा नाहीये. यातून न्यायालय असं सुचवतंय की तुम्ही त्यांना केवळ मानधन का देताय? त्यांना नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतनश्रेणी का लागू करत नाही?
आणि इथेच ते थांबले नाहीत असं वाटतं. त्यांनी पोलीस भरतीचं एक उदाहरणही दिलं, जे खूपच समर्पक आहे.
हो, आणि ते उदाहरण या केसचा एक महत्वाचा आधार बनला आहे. न्यायालयाने म्हटलं, पोलीस भरतीमध्ये उमेदवारांना प्रशिक्षणाच्या काळातही बेसिक पगार आणि इतर भत्ते मिळतात. पोलीस राज्याच्या सुरक्षेसाठी महत्वाचे आहेत, तसंच शिक्षक हे समाज आणि देशाचं भविष्य घडवण्यासाठी महत्वाचे आहेत. मग जे आयुष्य घडवतात त्या शिक्षकांनाच हे तुटपुंजे मानधन का? हा प्रश्न केवळ आर्थिक नाही, तर तो शिक्षकांच्या कामाच्या प्रतिष्ठेशी आणि समानतेच्या तत्वाशी जोडलेला आहे.
म्हणजे कायदा असा विचारतोय की जर एकाच सरकारसाठी काम करणाऱ्या पोलीस प्रशिक्षणार्थीला पूर्ण वेतन मिळतं, तर मग शिक्षकाला का नाही? हा तर थेट भेदभावाला दिलेलं आव्हान आहे आणि न्यायालयाने सरकारच्या आर्थिक बाजूवरही प्रश्नचिन्ह उभं केलं, नाही का?
अगदी. न्यायालयाने सरकारच्या संभाव्य आर्थिक अडचणींच्या सबबीवर आधीच पाणी फेरलं. त्यांनी नमूद केलं की देशात गुंतवणूक आणि जीएसटी संकलनात महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे. अशा आर्थिकदृष्ट्या सक्षम राज्याला आपल्या शिक्षकांना योग्य वेतन का देता येत नाही? त्यांनी पुढे असंही म्हटलं की मुंबई पुण्यासारख्या शहरात 16,000 रुपयां घर चालवणं शक्य आहे का? ह्या एका प्रश्नातून त्यांनी या धोरणाचा मानवी परिणाम किती नामगिरी आहे हे दाखवून दिलं.
म्हणजे एका अर्थाने न्यायालयाने सरकारचा आर्थिक बचावाचा मार्गच बंद करून टाकलाय. पैशांची अडचण नाही तर इच्छाशक्तीची आहे, असं न्यायालयाला सुचवायचंय. आणि जेव्हा आपण इच्छाशक्तीबद्दल बोलतो, तेव्हा या धोरणाचा मानवी परिणाम किती गंभीर आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. आपल्याकडे एक धक्कादायक माहिती आहे की गेल्या काही काळात काही शिक्षण सेवकांचा मृत्यू झाला, पण त्यांना किंवा त्यांच्या कुटुंबाला कोणताही लाभ मिळाला नाही.
हो, ही या प्रकरणाची सर्वात दुःखद बाजू आहे. गेल्या 1.5 वर्षात सुमारे 10 ते 15 शिक्षण सेवकांचा सेवेत असताना मृत्यू झाला. यात आजारपण, अपघात अशा विविध कारणांचा समावेश आहे. पण धक्कादायक वास्तव हे आहे की ते शिक्षण सेवक असल्यामुळे आणि त्यांना नियमित वेतनश्रेणी लागू नसल्यामुळे त्यांना किंवा त्यांच्या कुटुंबाला शासनाकडून मिळणारे कोणतेही वैद्यकीय लाभ, भविष्य निर्वाह निधी म्हणजे प्रॉव्हिडंट फंड, ग्रॅज्युएटी किंवा अनुकंपा तत्वावरील नोकरी असे कोणतेही लाभ मिळाले नाहीत.
हे खूपच भयंकर आहे. म्हणजे या काळात एखाद्या शिक्षण सेवकाचा अपघात किंवा आजारपणाने मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबाला अक्षरशः वाऱ्यावर सोडलं जातं. त्यांचं कुटुंब पूर्णपणे निराधार होतं.
दुर्दैवाने सध्याची परिस्थिती नेमकी हीच आहे आणि हाच मुद्दा आपल्याला या चर्चेतील सर्वात महत्त्वाच्या आणि खरं तर कलाटणी देणाऱ्या मुद्द्याकडे घेऊन जातो. याच मुद्द्यावरून सुनावणी दरम्यान न्यायालयाने एक असा कायदेशीर संदर्भ दिला ज्याने या संपूर्ण केसची दिशाच बदलून टाकली आहे.
असा कोणता मुद्दा आहे तो?
न्यायालयानं MEPS ॲक्टचा उल्लेख केला.
MEPS.
हो, म्हणजेच महाराष्ट्र खाजगी शाळांतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली कायदा. हा कायदा खाजगी शाळांमधील कर्मचाऱ्यांचा नोकरीचे नियम, पगार, रजा आणि इतर सुविधांशी संबंधित आहे. न्यायालयाचं निरीक्षण असं होतं की या कायद्यानुसार शिक्षण सेवक हे वैद्यकीय सुविधा आणि इतर सर्व वैधानिक लाभांसाठी आधीपासूनच पात्र आहेत.
थांबा थांबा, हे नीट समजावून सांगा. याचा खकन काय होतो? म्हणजे हा त्यांना कोणता तरी नवीन हक्क देण्याचा प्रश्नच नाहीये?
अजिबात नाही. हाच या केसचा टर्निंग पॉइंट आहे. न्यायालयाच्या या निरीक्षणाचा सरळ अर्थ असा होतो की शिक्षण सेवकांना वैद्यकीय लाभ, भविष्य निर्वाह निधी, वेतनवाढ यासारखे लाभ मिळावेत म्हणून सरकारला नवीन कायदा करण्याची किंवा धोरण बदलण्याची गरज नाहीये. हे सर्व लाभ त्यांना MEPS कायद्यानुसार आधीपासूनच मिळायला हवे होते.
म्हणजे?
त्यामुळे हा मुद्दा आता कमी पगाराच्या मागणीचा किंवा सहानुभूतीचा राहिलेला नाही.
तर हा कित्येक वर्षांपासून अस्तित्वात असलेल्या कायद्याच्या अंमलबजावणी न झाल्याचा, म्हणजे नॉन इम्प्लिमेंटेशन, म्हणजेच कायदेशीर हक्कांचा थेट उल्लंघनाचा मुद्दा बनला आहे.
हे अविश्वसनीय आहे. म्हणजे आपण एका अशा समस्येबद्दल बोलत आहोत जी कायदेशीररित्या अस्तित्वातच नसायला पाहिजे होती. हे शिक्षक केवळ कमी पगाराचे बळी नाहीयेत, तर ते त्यांच्या कायदेशीर हक्कांपासून वंचित ठेवले गेले आहेत. आणि हे 20 वर्षांपासून सुरू आहे. हे तर प्रशासकीय अनास्थेचं एक भयंकर उदाहरण आहे.
तुमचं विश्लेषण अगदी अचूक आहे. न्यायालयाने हाच प्रश्न उपस्थित केला आहे की जर कायदा अस्तित्वात होता तर त्याची अंमलबजावणी का झाली नाही? MEPS कायद्यानुसार मिळणारे नेमके लाभ कोणते आहेत हे पाहिलं तर याचं गांभीर्य अधिक स्पष्ट होईल. यात नियमित वेतनवाढ म्हणजे इन्क्रिमेंट, भविष्य निर्वाह निधी म्हणजे PF, वैद्यकीय रजा, प्रसूती रजा आणि सेवेच्या शेवटी मिळणारी ग्रॅच्युइटी यांसारख्या अनेक महत्त्वाच्या गोष्टींचा समावेश आहे. शिक्षण सेवक या सगळ्यांपासून वंचित राहिले आहेत.
आणि याच कायदेशीर मुद्द्याला याचिकेत मांडलेल्या घटनात्मक हक्कांशी जोडता येईल का? याचिकेत कलम 14 आणि 21चा उल्लेख आहे असं कळतंय.
हो, नक्कीच. याचिकाकर्त्यांनी भारतीय संविधानातील दोन महत्त्वाच्या कलमांचा आधार घेतला आहे. पहिलं म्हणजे कलम 14, जे समानतेचा हक्क देतं. त्यांचा युक्तिवाद असा आहे की सरकारसाठी काम करणाऱ्या इतर कर्मचाऱ्यांना, जसं आपण पोलिसांचं उदाहरण पाहिलं, त्यांना परिवीक्षाधीन काळात पूर्ण वेतन मिळतं. मग शिक्षकांनाच वेगळा नियम का? हा स्पष्ट भेदभाव आहे.
बरोबर.
आणि दुसरं कलम आहे 21, म्हणजेच सन्मानाने जगण्याचा हक्क. याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे की इतक्या कमी मानधनात, विशेषतः महागाईच्या काळात, एक व्यक्ती सन्मानाने जगूच शकत नाही. त्यामुळे हे धोरण केवळ भेदभावपूर्ण नाही, तर ते जगण्याच्या मूलभूत हक्काचंही उल्लंघन करणारं आहे.
म्हणजे आता ही लढाई केवळ आर्थिक मागणीची राहिलेली नाहीये, तर ती कायदेशीर हक्क आणि घटनात्मक न्यायाची बनली आहे. तर मग आता पुढे काय होणार? सध्याची स्थिती काय आहे?
सध्या न्यायालयाने या प्रकरणात राज्याचे वित्त विभाग, शिक्षण सचिव आणि शिक्षण संचालक या सर्वांना नोटीस बजावली आहे. त्यांना या सर्व मुद्द्यांवर, विशेषतः MEPS कायद्याची अंमलबजावणी का झाली नाही आणि नियमित वेतनश्रेणी देण्यास काय अडचण आहे, यावर सविस्तर उत्तर देण्यास सांगितलं आहे.
आणि सरकारला उत्तर देण्यासाठी काही मुदत दिली आहे का?
हो, न्यायालयाने सरकारला आपलं म्हणणं मांडण्यासाठी काही आठवड्यांची मुदत दिली आहे आणि पुढील सुनावणी लवकरच अपेक्षित आहे. त्यामुळे आता सर्वांचं लक्ष सरकार काय भूमिका घेतं याकडे लागून राहील. पण एक गोष्ट स्पष्ट आहे, न्यायालयाने विचारलेल्या थेट प्रश्नांमुळे आणि MEPS कायद्याच्या संदर्भामुळे सरकारवर प्रचंड दबाव निर्माण झाला आहे.
त्यांना आता केवळ आर्थिक कारणं देऊन चालणार नाही असं दिसतंय.
हो, त्यांना आता कायदेशीर हक्कांच्या उल्लंघनावर उत्तर द्यावं लागेल.
म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर जी लढाई मानधनाच्या वाढीसाठी सुरू झाली होती, ती आता शिक्षकांचा सन्मान, त्यांची प्रतिष्ठा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्यात अस्तित्वात असलेल्या कायद्यांच्या अंमलबजावणीच्या मुद्द्यावर येऊन पोचली आहे.
चला तर मग आजच्या या सविस्तर चर्चेचा सारांश घेऊया.
शिक्षण सेवक योजना, जी सुरुवातीला कमी मानधनामुळे वादात होती, तिच्यावर आता एका अत्यंत गंभीर मुद्द्यावरून कायदेशीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे आणि तो मुद्दा आहे MEPS कायद्याअंतर्गत शिक्षकांना मिळणाऱ्या कायदेशीर हक्कांच्या उल्लंघनाचा. बरोबर. न्यायालयाने या प्रकरणात अनेक पातळ्यांवर हस्तक्षेप केला आहे. एकीकडे त्यांनी सरकारच्या आर्थिक सबबींवर प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. दुसरीकडे पोलीस भरतीचं उदाहरण देऊन त्यांनी समानतेच्या तत्वाला अधोरेखित केलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे MEPS कायद्याचा संदर्भ देऊन त्यांनी ह्या प्रकरणाला एक मागणीच्या लढाईतून हक्काच्या लढाईत रूपांतरित केलं आहे.
आणि यामुळेच या प्रकरणाचं महत्त्व केवळ त्या हजारो शिक्षण सेवकांपुरतं मर्यादित न राहता ते राज्याच्या प्रशासकीय आणि कायदेशीर धोरणांशी जोडलं गेलं आहे.
आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार. शिक्षण सेवक हे कायदेशीर लाभांसाठी पात्र आहेत हे न्यायालयाचे निरीक्षण आहे, केवळ मत नाही. याचा अर्थ सध्या नियमांचे पालन होत नाहीये असं न्यायालयाने सूचित केलं आहे. तर मग विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की केवळ पुढच्या तारखेची वाट न पाहता किंवा न्यायालयाच्या अंतिम आदेशाची प्रतीक्षा न करता या निरीक्षणावर शासनाची आजची नैतिक जबाबदारी काय असायला हवी? कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी न्यायालयाच्या आदेशाचीच गरज का लागावी?